नमस्कार, मी लीना पाटील, PALLPUBB प्रकाशन कार्यकारी अधिकारी. आपल्या PALLPUBB साहित्य परिवारातील ज्येष्ठ कवी सुर्यकांत शिंगटे सर यांची एक आवडलेली kavita आज मी इथे सादर करत आहे. कवितेचे नाव आहे तुझ्या आठवणींचा पिंगा. तू दाखवलास मला तुझा चांगलाच इंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा. तू झालीस आता मोठी, होतीस सर्वात धाकटी, कशा आठवूस आपल्या सांग त्या रानातल्या भेटी. कसं सांगू किती राती मी जगलो तुझ्यासाठी, आभाळात सोडलंस माझ्या स्वप्नाच्या पतंगा. तू दाखवलास मला तुझा चांगलाच इंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा. त्या आंब्याखाली बसलो किती किती दोघं रुसलो, त्या रुसण्यात मग कसं दोघं फसलो. डोळा भिडता डोळ्याला का ग दोघं हसलो, काय भ्यालो होतो तुझ्या रुसण्याच्या सोंगा. तू दाखवलास मला तुझा चांगलाच इंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणीचा पिंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणीचा पिंगा. तुझ्या अंगात केवडा त्यानं झालो मी ग वेडा, अलिंगता तुला मी तू म्हणालीस सोडा. तेवढ्यात हुंगला मी तुझ्या केसाचा आंबाडा, किती सुवासिक वास होता तुझ्या अंगा. तू दाखवलास मला तुझा चांगलाच इंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा. तुझ्या चालण्याची गती माझी माझी खुटायची मती, मधाची ग गोडी तुझ्या बोलण्यात होती. डबाबले डोळे आता नाही आठवत तुझी मूर्ती. कशी आवरू आता सांग माझ्या हृदय तरंगा, तू दाखवलास मला तुझा चांगलाच इंगा. माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा. तू गेलीस दूर, माझा फुटलाय ग ऊर, तुझ्या आवाजाचा आता किती गेलाय ग नूर. माझ्या जीवनातला बघ आता सापडेना सूर, तुझा आवाज धुंडता धुंडता डोळ्यात साकळते गंगा. तू दाखवलास मला तुझा चांगलाच इंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा. एकदाच पाहावे म्हणतो तुला, चैन पडत नाही मला. काळजात कालवा कालव होऊन राहते कधीतरी, सय तुझ्या सईमुळे तब्येत बिघडते बरी. आता तुझ्यासाठी कोणाकडे घेऊ सांग पंगा, तू दाखवलास मला तुझा चांगलाच इंगा. माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा. नक्की सांगा kavita कशी वाटली. धन्यवाद.